अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. तुम्हाला एका डोळ्यामध्ये दुःखाचे अश्रू आहेत तर एका बाजूला तुम्हाला दिंडीत जायचंय, तर काय काय सांगाल याबद्दल?
काय सांगणार आता, जी झाली घटना त्याला काय आता करता इलाज नाही महाराज. जे झालं ते आता होणी पण झालं, आता काय करतात. माणसाचं मरण अटळ आहे, कुठे येईन कळत नाही रे. व्हायला नव्हती घटना पण आता झाली, काय करता. त्याच्याबद्दल कोणालाच काय करता येत नाही, सोडता येत नाही. मरण ह्या काळ आहे, काळ कवा येईल काळच कळत नाही.
पंढरीच्या वाटेवर चाललेल्या वारकऱ्याचा अर्ध्यावरच प्रवास थांबला. वारकऱ्यावर दुःखाचा डोंगर. लाडनांदरा येथील वारकऱ्याचा अज्ञात वाहनाने उडवल्याने जागीच मृत्यू. पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष. खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर धारूर तेलगाव रस्त्यावर सुंदरनगर कारखान्यासमोर ही घटना घडली आहे.
मी गोवर्धन बडे. काल धारूर तालुक्यातील सुंदरनगर कारखाना या ठिकाणी घटना घडली. अत्यंत दुर्दैवी घटना घडली. अ, पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांचा अपघात झाला. काय कारण होतं आणि काय घडलं याबाबत आपण बाबा आहेत त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. बाबा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अंबादास देवदास गायकवाड, लाडनांद्रा. भैरवनाथ पायदिंडी लाडनांद्र्यातून निघालेली आहे. तिसरा मुक्काम कारखान्या होता सुंदरनगरमध्ये. आमच्या वारकऱ्यांनी जेवण केलं. जेवण केलं का ते काहीतरी त्या गोळी फोळी औषध आणायचं होतं. दोन महिलांना ते कारखान्याच्या बाहेर निघू लागले, रोड क्रॉस करू लागले. ते रोड क्रॉस करताना काय वाहन आलं काय नाही त्याची त्याला माहीत. त्या वाहनाची धडक त्या माणसाला बसली. महिला अलीकडे सरकल्या, पण त्या गडबडीत त्या महिलाला बी वाहन काय होतं हे काय कळलं नाही. मागून पाटील मोटरसायकलवाल्यांनी केलाय रे, पण वाहन काय कौशल नाही, जाग्यावरच माणूस गेला.
काल पाच जुलै रोजी सुंदरनगर कारखाना या ठिकाणी अ, पंढरपूरला जाणारी वारकऱ्यांची दिंडी त्या ठिकाणी थांबली होती वैष्णोदेवी मंदिरामध्ये. आणि वैष्णोदेवी मंदिरासमोर अ, दिंडी या ठि- त्या ठिकाणी जेवण करत असताना अ, काही वारकरी मेडिकलवर जात होते रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला. त्या ठिकाणी घटना घडल्याचं बाबाकडून सांगण्यात आलं. अ, बाबा, त्या वारकऱ्यांचं काय नाव होतं?
अण्णासाहेब त्रिमकराव गायकवाड.
अ, किती वर्षापासून ते वाय पायवारी करत होते?
पहिलीच वारी आहे ती, पहिलीच वारी.
त्यांची पहिलीच वारी होती. अ, त्यांच्या प- पश्चात कोण आहे?
दोन मुलं आहेत, रुद्र अण्णासाहेब गायकवाड आणि दत्ता अण्णासाहेब गायकवाड आणि एक मुलगी आहे.
हा. एवढी दुःखद घटना घडली, अ, तर यामध्ये आपल्या पण वारीला जे लोक येणार त्यांच्या कोणी वापस गेलं का?
वापस मग आमचे महाराज गेले ना, हरिभक्त परायण गुलाब महाराज, त्या घेऊन गेले ते याला
त्यांच्या अंत्यविधीसाठी गावकडे नेलं त्यांना.
गावाकडे लाडनांद्रा येते. अजून टाइम काय सांगितलं नाही, आता दवाखान्यातून दिल्यावर मग टाइम कळन.
अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. तुम्हाला एका डोळ्यामध्ये अ, दुःखाचे अश्रू आहेत तर एका बा- बाजूला तुम्हाला दिंडीत जायचंय, तर काय काय सांगाल याबद्दल?
काय सांगणार आता, जी झाली घटना त्याला काय आता करता इलाज नाही महाराज. जे झालं ते आता होणी पण झालं, आता काय करतात.
माणसाचं मरण अटळ आहे, कुठे येईन कळत नाही रे. हॉल नव्हती घटना, पण आता झाली, काय करता? त्याच्याबद्दल कोणालाच काय करता येत नाही, सोडता येत नाही. मरण ह्या काळ आहे, काळ कवा येईल कावाच कळत नाही.
या ठिकाणी आपण पाहिलं की बाबांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेत. अ, एका बाजूला त्यांना दिंडी जायचा आनंद होता पंढरपूरला, मात्र ही दुःखद घटना घडली. त्यांना सर्व दिंडी त्या ठिकाणी काल अ, सर्व जे वारकरी होते बसून रडले सगळे सगळे सर्व लोक. त्यांना अत्यंत दुःख झालं, कारण त्यांच्यातला एक वारकरी गमावला आणि त्यामध्ये त्यांना दुःखद जे काही अज्ञात वाहन होतं त्या वाहनाचा या ठिकाणी जे काही दिंद्रूर पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनने शोध घ्यावा. कारण जर आपण धारूरमधली जर सुरक्षा पाहिली, किल्ले धारूरचे अ, श्री अ, वाघमोडे साहेब आहेत, तर प्रत्येक दिंडीमध्ये अ, त्या ठिकाणी संरक्षण देतात. त्याचप्रमाणे कुठे वाहन असेल तर प- बाजूला ट्रॅफिक काढतात. मात्र या ठिकाणी जर दिंद्रूरचे दिंद्रूर पोलीस पाहिलं तर कुठेही कुठल्याही दिंडीला सहकार्य करत नाही. संबंधित जे काय पोलीस प्रशासन आहे दिंद्रूरचं, त्यांनी या अशा घटनेकडे अ, लक्ष द्यावे व वारकऱ्यांना सुरक्षा द्यावी. जे जी घटना घडली आहे अ, सुंदरनगर परिसरामध्ये सुंदर वैष्णोदेवीच्या समोर, त्या व्यक्तीचा शोध घ्यावा आणि जो काय अज्ञात वाहनावाला आहे त्याचा शोध घेऊन त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी आपण मागणी करतो. गोवर्धन बडे, एस पी मराठी, किल्ले धारूर, बीड.